दुकानासमोर लावलेली दुचाकी स्पेलंडर प्लस अज्ञात व्यक्तीने नेली चोरून, आरोपी CCTV मध्ये कैद. pusad शहरात दुचाकी चोरीच्या घटनेत लक्षणीय वाढ झाल्याचे चित्र दिसून येत आहे. दिवसेंदिवस वाढत चाललेल्या चोरीच्या घटना यामुळे पोलीस प्रशासनाचा धाक चोरांना राहिला नसल्याचे पुसदकरांमार्फत बोलले जात आहे. या भुरट्या चोरांचा तात्काळ बंदोबस्त करावा अशी मागणी जोर धरू लागली आहे. एक इसम झेरॉक्स काढण्यासाठी दुकानात गेला असता दुचाकी दुकानाबाहेर लावली. झेरॉक्स काढून बाहेर आला असता दुचाकीही त्या ठिकाणी नव्हती. सविस्तर बातमी अशी की pusad शहर पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या सौरभ ऑनलाईन मल्टी सर्व्हिसेस दुकानासमोर बसस्टँड pusad या ठिकाणी फिर्यादी संतोष मंगू राठोड, वय 55 वर्ष, राहणार धनकेश्वर लेआउट, गोडाऊनच्या पाठीमागे pusad यांचा मुलगा दिनेश संतोष राठोड हा दिनांक 9 डिसेंबर 2024 रोजीच्या सायंकाळी 7:30 वाजताच्या दरम्यान त्याचे कामाचे कागदपत्राचे झेरॉक्स काढणे कामी बसस्टँड जवळील सीमा झेरॉक्स येथे झेरॉक्स काढण्यासाठी गेला. अर्ध्या तासाच्या अंतराने पुन्हा दिनेशचा फिर्यादी यास फोन आला व कुणीतरी अज्ञात व्यक्तीने सीमा झेरॉक्सच्या समोर असलेल्या सौरभ ऑनलाईन मल्टी सर्व्हिसेस दुकानासमोर ठेवलेली आपली दुचाकी क्रमांक MH 29 AE 6081 चोरून नेली असे सांगितले. फिर्यादी व त्याच्या कुटुंबियांनी त्या गाडीचा इतरत्र शोध घेतला, परंतु गाडी आढळून आली नाही. अखेर फिर्यादी यांनी pusad शहर पोलीस स्टेशन गाठून हिरो कंपनीची स्प्लेंडर प्लस काळ्या रंगाची निळा पट्टा असलेली मोटरसायकल क्रमांक MH 29 AE 6081 चोरी गेल्याची तक्रार दिली. या फिर्यादी अन्वये pusad शहर पोलीस स्टेशन येथे भारतीय न्याय संहिता BNS 2023 च्या कलम 303/2 अन्वये गुन्हा नोंद करण्यात आला आहे.